अरे बाई चालली सासरा, बाईला आणला काय रे?
म्हणजे बसणारे लोक प्रत्येकाकडे एक एक काही ना काहीतरी कला आहे, पण त्या कलेमध्ये नोकरी करत असताना, सेवा करत असताना त्यांनी हा एक जोपासलाय की बाबा आपल्याकडे असणारी काही जे असेल, पैसा आपल्याकडे भरपूर आहे, सगळ्यांकडे आहे, परंतु देण्याची दानत आहे, ती दानत मध्ये प्रत्येकामध्ये पाहिजे. आणि हा जो मंडळ आहे त्या मंडळात पण दानत आहे. त्यांनी कुठल्या काय बाबा पुढाऱ्याकडून का कुणाकडनं काय बाबा कुठल्या कुठल्या राजकीय पुढाऱ्याकडनं पैसे घेतले नाहीत. ते स्वतः नोकरी करतायत, काही मोलमजुरी करत असतील, मुलं वगैरे आहेत बाहेर आहेत, ती मोलमजुरी करत शिक्षण शिकतायत.
मित्रांनो, आजचा जो आपला कार्यक्रम आहे शालेय साहित्य वाटप, तो करायला निघालो. दादा वगैरे सगळे आले, पंकज दादा आणि मी, आम्ही दोघंजण बाईकवर येतोय. इकडे अविनाश आहे, अथर्व, आतिश, अजून कोणासोबत बंट्या, विघ्नेश, बाळू दादा, नीरज दादा, पंकज दादा आणि वहिनी, हे सगळे गाडीमध्ये पुढे गेले आणि पाठीमागनं आता आम्ही जातोय. चला तर मग आता पुढचा प्रवास बघूया. आणि आत्ताच आपण जिल्हा परिषद शाळा कणगुले या शाळेजवळ पोचलो आहे आणि आपला जो कार्यक्रम करायचा होता त्यासाठी. आणि शाळेचा प्राणांगण बघितलं, पटांगण, की नक्कीच आपल्याला शाळेची आठवण होते. आणि चला तर मग आपल्या शाळेमध्ये आपण एंट्री करूया.
ग्रुपचे सर्व मान्यवर, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गेली 6 ते 7 वर्ष आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा कणगुले या शाळेसाठी एक चांगली शैक्षणिक वर्षामध्ये जे मुलांना खऱ्या अर्थानं गरज आपली जी असते शैक्षणिक, ती त्यांच्या जीवनामध्ये शालेय उपयोगी जे साहित्य वाटप आहे.
उपस्थित सर्व माझ्या मित्रमंडळींचं मी हार्दिक स्वागत करते. आत्ताच काही वेळापूर्वी आपले जाधव सरांनी सांगितलं होतं की आपण एक समाजाचं देणेकरी असतो. त्याच्यापेक्षा मी म्हणेन की माणूस हा समाजशील प्राणी आहे. कळत नकळत एखादी व्यक्ती समाज कळत नकळत घडवत असतो आणि त्याचंच स्मरण आमच्या मनात कायम असतं की आपण समाजाने आपल्याला कळत नकळत घडवलेलं असतं आणि त्याचं काहीतरी आपण देणेकरी लागतो. हे स्मरण ठेवून आम्ही श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुपने हा शालेय उपयोगी वस्तू वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही करत असतो.
आणि खरवलीची शाळा झाल्याच्या नंतर, कणकुल्याची शाळा झाल्याच्या नंतर आता आम्ही निघालो आहे जिल्हा परिषद शाळा खरवली येथे. आणि नेहमीप्रमाणे दोन गाड्या आपल्या पुढे गेल्यात आणि आम्ही चाललोय गाडीवर. बाईक जुपिटर डुक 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 डुक. एक मिनिट, आता आता आलो आम्ही खरवलीच्या शाळेमध्ये आणि खरवलीच्या शाळेमध्ये आल्याच्या नंतर जाऊया आता शाळेत.
ग्रुप मुंबई यांच्यातर्फे आपल्या शाळेमध्ये आज शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज मोठ्या उत्साहात आपण पार पाडत आहोत. या निमित्तानं या संस्थेचे विविध मान्यवर, त्याचबरोबर आपल्या गावातले विविध ग्रामस्थ आज आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सर्व आलेल्या मान्यवरांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो.
तर कणगोळे खरवली शाळा झाल्याच्या नंतर आपण पिंजरोळी मुळगाव या जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप करण्यासाठी आलो आहे. आणि एक ग्रुप आपण महाडला पाठवला, म्हणजे जो की निलेशदादा, प्रफुल्लदादा, त्यानंतर रोहित, पंकज, वहिनी, दोन्ही वहिनी हा ग्रुप आणि बाकीचा ग्रुप आम्ही स्वतः आलो. आमची शाळा आनंददायी.
या शाळेचे आभार मानतो की आम्हाला तुम्ही संधी दिली की आम्हाला साहित्य वाटपासाठी आणि आम्ही प्रथम इथे आलो आहोत, तर या शाळेचे आम्ही खूप खूप आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही वाटप करत असतो, त्याचा मागचा आमचा निधी असतो की आम्ही रांगोळी काढतो सर. तर रांगोळी काढतो म्हणजे मुंबईला रांगोळी काढतो किंवा मोठा आपले शालेय वगैरे असे मोठी मोठी मंडळ असतात, तिथे रांगोळी काढतो. तर याची निधी आम्ही स्वतःसाठी वापरत नाही. तो निधी आम्ही तो सगळ्या रांगोळीचा सगळा ग्रुप आहे, मुंबई ग्रुप आहे, अलिबाग शाखा आहे, तर दासगावला जेवढ्या आम्ही रांगोळ्या काढतो त्याचे जे पैसे वाटून नाही ते पैसे आम्ही एकत्र वर्षभर जमा करतो. आणि ह्या आता 7-8 शाळा आहेत, 7-8 शाळेत त्यांना आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम करतो. हा जवळजवळ 4-5 वर्ष तर आम्ही हे चालू केलं आहे. तर त्याच्यातून आम्ही जेव्हा आम्हाला आता हे नवीन नवीन शाळा पण मिळेल त्याच्याबद्दल सर आभार आहे. आम्हाला त्याची जास्त आम्हाला संधी मिळाली त्याच्याबद्दल.
धन्यवाद आतिशजी.
सगळे रांगोळी काढणार रांगोळीकार आहेत, म्हणजे मोठमोठ्या रांगोळ्या, म्हणजे असं नाही की नुसत्या आपण ज्या काढतो त्या रांगोळ्या नाहीत, म्हणजे जी चित्र असतात, फोटो असतात जसेच्या तसे. तुम्हाला कधीतरी त्यांच्या आल्या ग्रुपला पाठवा, आम्ही मुलाला पण दाखवू. अतिशय सुंदर रांगोळ्या ते काढतात आणि या रांगोळीतून जे प्रदर्शन असतं त्या प्रदर्शनात काही त्यांना जी रक्कम काही मिळत असेल, मानधन मिळत असेल, ते मानधन ते स्वतः न घेता ते शाळेमध्ये, मला वाटतं दरवर्षी 7-8 शाळा काहीतरी घेतात, 7-8 शाळांना ते मानधन वाटप करतात. मग वाटप करतात म्हणजे काय, तर या वस्तुरूपाने, शैक्षणिक साहित्याच्या रूपाने ते वाटप करतात. एक चांगला त्यांची जी हे आहे, त्यांच्या अंगी जी कला आहे ती कला अशीच बहरत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि अशा तऱ्हेने केंदोळी मुळगाव येथे शालेय उपयोगी साहित्य वाटप हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि अशा तऱ्हेने शौर्य शौर्य शौर्यने बाळूदादा आणि सोनूवर खूप प्रेम आहे त्याचं, ते दोन दोन वाड्या दोघांना म्हणून दिलं होतं सोनू आणि मुंबईचे चाकरमानी मुंबईला लोणचा घेऊन चाललेत. आणि इकडे गोटुताई आहे, आई आहे आणि त्यांनी जेवणाची चांगली व्यवस्था केलं होतं. आणि जेवण झाल्याच्या नंतर आता आपण चाललो आहे वीर आणि दाभोळच्या शाळेला. वगैरे उशीर तर खूप झाला आहे.
मच्छी मच्छी आज सालाबादप्रमाणे श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई आयोजित आणि दासगाव अशा या संयुक्त यांच्या विद्यमाने सालाबादप्रमाणे शालेय उपयोगी साहित्य वाटपाचा कार्यक्रम जवळजवळ बरेच वर्ष हे मंडळ, हा ग्रुप हा करीत आहे.
दाखव.
सर्वप्रथम सगळं आपण जमा इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे शाब्दिक स्वागत करतो. आणि की श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई आणि संलग्न दासगाव अशा या हा मंडळ जवळजवळ वर्षभरामध्ये भरपूरसे कार्यक्रम राबवत असतात. हे आपल्याला माहिती आहे, वीर शाळेच्या विद्यार्थ्यांना बहुतेकांना माहिती आहे की आपण आता गेल्या या मेमध्ये, मेच्या अगोदर होळी स्पर्धा बघा कार्यक्रम झाला. या होळी स्पर्धेचा कार्यक्रम दासगाव हा गाव कसं माहिती आहे, हायवेला असल्यामुळे सगळ्यांना माहिती आहे, परंतु दासगावचं खरं नाव नावारूपाला नाव जर गेलं असेल तर ह्या जवळजवळ ह्या तिसरा चौथा वर्ष त्याच्या होळी स्पर्धेचा जो कार्यक्रम आहे तो जवळजवळ तालुक्यातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा का दासगाव गावचं नाव हे करणारा हे संस्कार रंगावली संस्कार जोपासना ग्रुप आहे. त्याचा आपण सर्वांनी सर्वप्रथम सर्वांनी टाळ्या वाजवून त्या सगळ्या मंडळाचं आपण त्यांचं अभिनंदन करायचं आहे. मित्रांनो, हे जे मंडळ आहे, मुंबईमध्ये गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, कुठलाही मंडळ कार्यक्रम असू द्या, अगदी 5-5, 10-10 किलोमीटरच्या रांगोळी ही मंडळी काढत असतात. त्यांचं भरपूर नाव आहे मुंबईमध्ये. तर असे कलाकार आहेत, चित्रकार आहेत, चांगल्या प्रकारे थर्माकोलचं काम डेकोरेशन करणार आहेत. त्यानंतर
या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये या वीरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आपण सर्वजण येत आहे. खरं म्हणजे याचं श्रेय आमच्या शाळेतील शिक्षक श्री लिंडे सर यांना जातं की आपण या ठिकाणी आमच्या या गोरगरीब जनतेच्या आणि विशेष करून आदिवासी विभागामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळेतील वस्तू आपण देत आहात. हे खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगं आहे, कारण दानशूर बरेच आहेत. पण तुम्ही दानशूर जर पाहिले तर अनेक जण एखादी वस्तू देतात, पण त्यांचा गवगवा एवढा मोठा होतो वर्तमानपत्रामध्ये की ते एकदा झाले का पुन्हा ढुकून बघत नाही. जाधव साहेबांना माहिती आहे, आमच्या महाडमध्ये पण असे बरेच जण दानशूर आहेत, ते एकदा आले की त्यांना पुरस्कार भेटला का पुन्हा परत येत नाही. परंतु तुम्ही 3 वर्षे मी सतत पाहतोय की तुम्ही सर्वजण इथे येत आहे आणि त्याबद्दल मला एक अभिमान आणि स्वाभिमान हा वाटतोय की आपण माझ्या परिसरामधले शिक्षणाबद्दल आस्था असलेली आणि गोरगरिबांच्या बद्दल आस्था असणारी तुम्ही सर्व मंडळी आहे. खेड्यापाड्यामध्ये जन्माला आलात, खेड्यापाड्यामधल्या समस्या तुम्हाला माहिती आहेत. गोरगरिबांच्या जनतेच्या मुलांना शिक्षण जर मिळायला पाहिजे असेल तर त्यांना शाळोपयोगी वस्तू मिळायला पाहिजे आणि हे पोराचे स्वप्न बाळगून तुम्ही एक चांगला उपक्रम राबवत आहे. त्याबद्दल या शाळेच्या वतीने मी या शाळेचा प्रमुख या नात्याने माझ्या सर्व विद्यार्थ्यांच्या आणि त्याचबरोबर शिक्षकांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो की अशा प्रकारचं काम तुम्ही सतत करत राहा. आणि ही संस्था केवळ ह्या विभागापुरतीच नाही, जसं मगाशी एक दोघांनी सांगितलं, ताईंनी सांगितलं, अनेक लोकांनी सांगितलं की या संस्थेचा विस्तार वाढला पाहिजे. मुंबईपासून गावपर्यंत तुम्ही येत आहे. खरं म्हणजे मुंबईला गेलेला माणूस कधी परत येत नाही आणि इथं गावाला असलेला माणूस मुंबईला जात नाही. परंतु तुम्ही हे जे संस्कृतीचं जोपासना केलीत ना, ती जोपासना खऱ्या अर्थानं आमचं मूठभर मला असं वाटतं की बघा, समाजामध्ये असे काही लोक आहेत की ती ध्येयाने प्रेरित झालेली आहेत. त्यांचं उद्दिष्ट काय माहिती आहे की सर्वसामान्य माणसांना ह्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि ते कुठल्या शेवटच्या थरातल्या माणसांना, आणि म्हणून ते ग्रामीण भागातल्या लोकांना. नाहीतर मोठ्या शहरामध्ये गेल्या असता, युट्यूबवाला चॅनलवाला आला असता, बातमी तुमची केली असती, निघून गेला असता, बरोबर ना? परंतु तुम्ही ते नाही केलं. तुम्ही काय करताय तर सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना ते तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांचा जो उपयोग घेते ती सर्वसामान्य मुलं जर गेली तर त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळतील, हा हेतू ठेवून तुम्ही आज या ठिकाणी आलेला. तर म्हणजे तुम्ही तुमच्यामध्ये अनेक लपलेले कलाकार आहेत.
रंगावली संस्कार जोपासना ग्रुप दासगाव आयोजित शालेय साहित्य वाटप 2024 आणि दरवर्षीप्रमाणे हा आपण शालेय साहित्य वाटप हा कार्यक्रम करतोय आणि तुम्हाला शिक्षणासाठी शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करतो. आणि ह्या आपण शालेय साहित्य वाटप हा कार्यक्रम त्याचा तुम्ही नक्कीच फायदा उठवाल आणि शैक्षणिक जीवनात नक्कीच त्याचा फायदा करून पुढे यशस्वी वाटचाल करा अशी आशा बाळगतो आणि हा आजचा कार्यक्रम हा चालू करतो. आणि
27/6/2024 रोजी रायगड जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा दासगाव येथे श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई यांच्या वतीने आपल्या शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे.
श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई या सेवाभावी संस्थेतर्फे शैक्षणिक साहित्य आणि मुलांसाठी कॅडबरी वाटप हा एक सेवाभावी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने रा.जि.प. शाळा बामणेकोंड आणि रा.जि.प. शाळा दासगाव आदिवासीवाडी या दोन्ही शाळांच्या वतीने श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई या सेवाभावी संस्थेचे सर्व जे पदाधिकारी आहेत, या सर्व पदाधिकाऱ्यांचं शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो.
मित्र हो, घेतला वसा कला संस्कृती जपण्याचा, ही जी आपली कला आहे आणि ह्या कलेच्या माध्यमातून आपली संस्कृती जपण्याचा जो वसा घेतलेला आहे आणि हा वसा जपण्याचा घेतलेला ग्रुप आपल्या दासगाव विभागातून कार्यरत आहे. जवळजवळ 7 ते 8 वर्ष हा ग्रुप या ठिकाणी कार्यरत आहे आणि या ग्रुपने बरीचशी अशी सामाजिक कार्य केलेली आहेत आणि या सामाजिक कार्यातून या संस्कृतीचा जोपासना आपण केलेली आहे आणि ही जोपासना वाढवण्याच्या दृष्टीनं बऱ्याचशा या ठिकाणी शाळांना त्यांनी शालेय उपयोगी या ठिकाणी वस्तूंचं विद्यार्थ्यांना वाटप केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं आज आपल्या ठिकाणी हा ग्रुप श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई आयोजित या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये शालेय उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. आणि या वाटप प्रसंगी आलेले सन्माननीय दौलतजी जाधव साहेब हे आपल्याच विभागातील आहेत, पण त्यांची एक तळमळीची इच्छा आहे की आपण काहीतरी आपल्या विभागासाठी किंवा आपल्या संपूर्ण समाजासाठी काहीतरी देणं राखलं पाहिजे. आपण आपली नोकरी करत असताना आपण सामाजिक कार्यातून सामाजिक भान ठेवून प्रत्येकाच आपली कुठंतरी काहीतरी एक ओळख निर्माण झाली पाहिजे, एक सामाजिक कार्य आपल्या माध्यमातून झाले पाहिजे. त्या कलेच्या माध्यमातून आपण कार्यक्रम करत असताना ही संस्कृती आपलं वाढवण्याचं कार्य करत आहेत. आणि असे हे दौलत जाधव या ग्रुपचे सन्माननीय सदस्य आहेत, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी मी अध्यक्षांना अशी विनंती करतो की त्यांच्या या ठिकाणी पुष्प देऊन, या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन हार्दिक हार्दिक असं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने एक दिवस घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ह्या उक्तीप्रमाणे म्हणजेच काय, तर देणारा आपल्याला देतो म्हणजे ही त्याची दानशूर वृत्ती आहे. मग ती दानशूर वृत्ती जी आहे ती आपण सुद्धा कधीतरी अंगीकारली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण सुद्धा वागलं पाहिजे. म्हणजे देणारे आपल्याला खूप देतात, पण आपण पण त्यांनी समाजासाठी हे व्रत आचरलं आहे. म्हणजे समाजातल्या तळागाळातल्या मुलांना, काही मुलांना अजूनपर्यंत दप्तर मिळत नाही, वह्या पुस्तकं मिळत नाही, तर काही अशा संस्था असतात ज्या शाळा प्रत्येक शाळेला जाऊन म्हणजे भेट देतात आणि तिथल्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करतात. त्याप्रमाणे आज आपल्याकडे ही रंगावली ग्रुपची संस्था जी आहे ती आपल्याकडे आलेली आहे आणि त्याने आपल्याला छान असं शैक्षणिक साहित्य आणलेलं आहे.
आणि दरवर्षी आम्ही कार्यक्रमाला उपस्थित असतो आणि ते घेताना नंतर दाभोळ, त्यानंतर दासगावच्या शाळा, यावर्षी वीरची घेतल्यानंतर मग आपल्या दाभोळ आणि रिंगीकोंड आणि पाटीलवाडी, म्हणजे तर त्यांनी एक शाळेचे आजूबाजू 7 ते 8 शाळा झालेल्या आहेत. आणि म्हणजे आपण जे वृक्ष लावतो आणि त्याचं वटवृक्ष मोठं होतं, त्याप्रमाणे त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे आणि आम्ही एक जवळचे सहकारी म्हणून आपण दरवर्षी त्यांना सहकार्य करत असतो आणि छान त्यांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे. इथून पुढे सुद्धा या दरवर्षी सर याचे तिथे जे होळी स्पर्धा असतात त्या माध्यमातून सुद्धा हे तिसरं चौथं वर्ष आहे, खूप गर्दी असते, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातून सुद्धा लोक येतात. असे खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम आखलेला आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर. अशा या सत्य शिवाहून सुंदर अशा आपल्या ह्या रायगड जिल्हा परिषद शाळा टोळ बुद्रुक येथे आज सगळे मान्यवर उपस्थित आहेत आणि औचित्य आहे तुम्हा विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचे. यासाठी आज आपल्या इकडे हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी
रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई यांचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे कार्यकर्ते आमचे उपस्थित आहेत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आपला भारत देश, आपण म्हणतो भारत देश महान, भारत देश महान आहे का आहे? तर आपल्या म्हणजे सर्व जगात आपला भारत देश महान समजला जातो. कारण का? तर आपली भारतीय संस्कृती ही अख्ख्या जगात महान समजली जाते. अगदी इंग्लंड, अमेरिकेसारखे देशही आपल्या संस्कृतीचा अनुकरण करतात. तर ही जी भारतीय संस्कृती आहे ही महान आहे, ती महानच राहणार. कारण आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये अनेक असे लोक आहेत, अशा महान व्यक्ती आहेत की ही आपली संस्कृती जोपासण्याचा, आपल्या संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा काही संस्था आहेत, अशा काही व्यक्ती आहेत. त्यातलीच ही एक संस्था आहे श्री रंगावली जोपासना संस्कार जोपासना ग्रुप. बघा, त्यांचं नावच, त्यांचं नाव बघितलं, रंगावली संस्कार जोपासना, म्हणजे त्यांचं एक ब्रीद आहे, ते मी त्यांनी काल टाकलं होतं, घेतला वसा कला संस्कृती जपण्याचा. म्हणजे त्यांनी ते एक वसाच घेतलेला आहे की जे काही आपल्या देशामध्ये जी संस्कृती आहे ती संस्कृती जपण्याचा, आणि त्यासाठी ते वेगवेगळे उपक्रम घेत असतात. आज आता आपण बघितलं, आपल्याकडे आपल्या शाळेत आज पहिल्यांदाच आलेले आहेत, पण दरवर्षी जरी हे नाव मुंबई असलं तरी मला वाटतंय की आपल्या दासगाव भागामध्ये सगळे आपले कार्यकर्ते आहेत. आणि ते एक आपल्याला अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की आपल्यातही अशा काही व्यक्ती आहेत की त्यांनी समाजाचा, म्हणजे ज्या समाजात आपण जन्मलो, ज्या समाजात वाढलो आणि ज्या शाळेमध्ये आपण शिक्षण घेतलं त्या शाळेचं काहीतरी देणं लागतो, ह्या भावनेने ह्या सामाजिक भावनाही जपत आहेत आणि आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी मदत करत आहेत.
ग्रुप मुंबई यांच्या वतीने जे ग्रामीण भागामध्ये ते संस्था मुंबईचे आहे, पण त्यांना ग्रामीण भागात मुलांना मदत करावीशी वाटते, कारण शहरामध्ये प्रत्येकाचे आई वडीलसुद्धा सक्षम असतात. त्या दृष्टीने त्यांनी एक योग्य पाऊल उचललं आहे. करत असताना ज्यावेळेला आमचं शिक्षण घेत होतो महाडला, तेव्हा मॅडम इथून साधारणपणे 40 वर्षापूर्वी टोल फाट्यावरून त्यावेळेला फक्त ST एकच साधन होतं, इथून आम्हाला दाभोळला पायी चालत राहायचं लागायचं. आणि अशा परिस्थितीत आपण शिक्षण घेतलं. मुलांना पण सांगू इच्छितो की आपण आज 7वी 10वी 12वी शिकलात म्हणजे आपलं शिक्षण पुरं झालं असं न करता कठीण परिस्थितीतून आपण जो मार्ग काढेल तो शेवटपर्यंत जातो. आणि जर तुम्ही समजा नाही, आईवडिलांची परिस्थिती नाही, आम्हाला शिकता येत नाही, तर तुम्ही 10वी 12वी करून आता काही होणार नाही. इव्हन ग्रॅज्युएट 15वी करून सुद्धा तुम्ही वेगवेगळा कोर्स केलात तर तुम्हाला पुढचं आयुष्य खूप चांगलं आहे. शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत नोकऱ्यांच्या, त्या माध्यमातून तुम्ही पुढचं शिक्षण घ्यायला पाहिजे. आणि ते कुठेतरी कमी पडू नये म्हणून एक खारीचा वाटा म्हणून आम्ही या ठिकाणी मदतीसाठी आला आहे.
शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, त्यानंतर गावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ, आज श्री रंगावली संस्था जोपासना ग्रुप मुंबई यांच्या माध्यमातून शालेय उपयोगी साहित्य वाटप 2024 हा कार्यक्रम आज पार पडतो आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आम्हाला शाळेमध्ये सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल मी शालेय व्यवस्थापन समिती, शाळेचे मुख्याध्यापक, ग्रामस्थ यांचे आभार मानतो. या वर्षीची आमची जवळजवळ 10वी शाळा आहे. घेता वसा कला संस्कृती जपण्याचा या ब्रीदवाक्याला अनुसरून आम्ही मागील एक 7 ते 8 वर्ष हे काम करतोय आणि आपली कला संस्कृती जपत असताना सामाजिक बांधिलकी जपली गेली पाहिजे. एकमेका सहाय्य करू अवघे करू सुपंथ या उक्तीप्रमाणे आम्ही आज शाळा कार्य करतो. आणि आमचा तर रंगावली संस्था जोपासना ग्रुपचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाने स्वावलंबी होऊन जीवनामध्ये स्वतः प्रगती करावी, गावाचा विकास करावा, समाजाचा विकास करावा हेच आहे. आणि याच्या माध्यमातून आम्ही शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण तसेच पारंपरिक होळी स्पर्धा आणि त्या होळी स्पर्धेमध्ये आम्ही चित्रकला आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करतो. कारण आत्ताचा विचार केला की प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळी गुणवत्ता असते. प्रत्येकजण हुशार असतो असं नाही. काही जण खेळामध्ये प्रावीण्य असतात, काही शिक्षणामध्ये, काही जण निबंध लिहायची, काही चित्रकलामध्ये. पण जर आत्ता विचार केला की जिल्हा परिषद शाळांमध्ये जिल्हा परिषद शाळेचा पट हा कमी कमी होत जातो. पण आता ही वीरची शाळा बघितली, टोळ शाळा बघितली, तर या शाळेकडे बघून असं वाटतं की अजूनही जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी आहेत आणि शिकण्यासाठी येत आहेत आणि ही काळाची गरज आहे. आपण जसं जसं गाव सोडून जाऊ तसं तसं तुम्हाला बरं वाटेल, थोड्यासाठी बरं वाटेल, पण जेव्हा गावाला आपल्याला शहरामध्ये मन न लागता गावाकडेच मन लागतं. त्यामुळे मी विनंती करेन ग्रामस्थ आणि शिक्षकांना की आता जेवढा पट आहे तेवढाच हा पट शाळेमध्ये राखला जावा. कारण विद्यार्थी आता मागे आम्ही ते बामणीपूर शाळेवर कार्यक्रम केला, तिथल्या शिक्षकांनी एक चांगलं मत मांडलं त्यांचं की ज्या प्रायव्हेट ज्या शाळा असतात त्या प्रायव्हेट शाळामध्ये जे शिक्षक असतात ते BSc MSc झालेले असतात, त्यांच्याकडे D.Ed किंवा B.Ed सारखी कोणती पदवी नसते, स्किल नसतं. जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक B.Ed D.Ed असतात, पण त्यांच्याकडे विद्यार्थी पट नसतो, त्यामुळे त्यांना त्यांचं कौशल्य दाखवता येत नाही. की त्या शिक्षकांनी व्यथा मांडली, पण त्यासाठी आम्ही काही करू शकत नाही. पण ग्रामस्थ आणि पालक आपण मिळून जर केलं तर त्या शिक्षकांना सुद्धा त्यांचं स्किल डेव्हलप करायला संधी मिळेल आणि शाळेच्या माध्यमातून तुम्हाला इतर प्रत्येक क्षेत्रामध्ये उंचाची संधी मिळेल. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि आपल्याला मिळालेलं साहित्य याचा तुम्ही पुरेपूर उपयोग कराल हे अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिळालं होतं आहे की नाही? आलं की लक्षात? समाजामध्ये राहून समाजाचे ऋण फेडण्याचे कार्य अशा संस्था करत आहे, रंगावली संस्कार संस्था. तर आपण मुलांनी सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्यासाठी लोक काय करतायत बघा, समाज आपल्यासाठी काय करतोय, पालक काय करतायत, संस्था काय करतात, याचा आपण विचार केला पाहिजे आणि आपण त्या त्या दिशेने गेलं पाहिजे.
आजच्या दिवसात शाळा आपण ठरवल्या होत्या, त्या शाळेमध्ये शालेय उपयोगी साहित्य वाटप करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो घरी. मुंबईचे पाहुणे मंडळी सगळे आले होते, ते सगळे गेले मुंबईला. दादा वगैरे गाडी बनवते आणि तो राहिला सुट्टीला आणि पाठीमागं रोहित आहे, तो जायचा राहिला आहे. बाकी सगळी मंडळी आहेत. चला तर मग पुढचा प्रवास करूया. आणि शाळेतलं सगळं आल्याच्या नंतर पावसाची रिमझिम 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 सुरुवात झाली आणि जो काही शालेय साहित्य वाटप आपल्या दासगावमध्ये करायचा आहे तर तो आता उतरवायचं का मग चालू आहे. तर आजच्या दिवसाचा आपला कार्यक्रम संपलेला आहे आणि व्हिडिओ एंड करूया. तो बाई तर घेतला असा कला संस्कृती जपण्याचा या ब्रीदवाक्याला अनुसरून चालू चालू केली सुरुवात. एक पाचव्या ते सहाव्या वर्षाला ना, सहाव्या वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतर काही शाळा झाल्यात, काही शाळा आता 2-3 दिवसानंतर करू आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहू आणि तुमच्या आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू आणि हे करण्यासाठी आम्हाला बळ मिळावं हीच अपेक्षा. आणि आजची व्हिडिओ इथे सेंड करू. आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून कोणी सबस्क्राईब नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट करा. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.